मी डी फार्मसी करून घरी होते याचा लोकांना त्रास होता. त्यानंतर मी यूट्यूबला व्हिडिओ टाकते याचा लोकांना त्रास होता. खरंच खूप अवघड असतं. आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे की किती आलं आहे सध्या आत्ता. नमस्कार मंडळी, मी कल्याणी अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल बघून आज व्हिडिओचा विषय तर तुम्हाला तसं समजलाच असेल, पण परत एकदा की आज यूट्यूबचं माझं पहिलं पेमेंट आलं आहे. येऊन तसं आठ दिवस झाले, पण व्हिडिओ बनवायला जरा लेट झाले. पण किती पेमेंट आले हे सुद्धा सांगणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला कसं काय प्रोसेस असते हे सुद्धा थोडक्यात सांगणार आहे, कारण तुम्हाला सुद्धा थोडीशी माहिती मिळेल. तर आपण सुरू करूया आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. नक्कीच मी चांगली इन्फॉर्मेशन आणि खरीखुरी इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेन, कारण तुम्हालासुद्धा बऱ्याच जणांना याविषयी हेल्प मिळेल आणि एक आयडियासुद्धा येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. चला सुरू करूया. पहिलं तर मी कसं सुरू केलं ना ते तुम्हाला सांगते. आता आमच्या बॅकग्राऊंडमध्ये म्हणजे माझ्या नातेवाईकांमध्ये कोणी असं यूट्यूबर वगैरे नाही आहे आणि ही मला जास्त हौस होती, कारण की मी ब्लॉग जास्त बघायचे दुसऱ्याचे. असं मला कोणी सांगितलं नाही की तू हे कर ते कर म्हणून. मी घरीच असायचे आणि टाईमपासमध्ये देवांश झाल्यानंतर आणि असं काहीतरी करण्याची इच्छा होती की बा आपण काहीतरी करावं म्हणून एक टाईमपासमध्ये म्हणजे समोरचं करतायत ते कसं करतायत असं बघून. आणि तेव्हा ना मी नवीन नवीन म्हणजे देवांश होण्याच्या आधीपासूनच मी हाऊस क्वीन आहे ना, तर तिचे मी व्हिडिओज बघायचे आणि ते म्हणजे आयडिया येत गेली की आणि आणखी बऱ्याच लोकांचे बघायचे. त्यानंतर सर्च केलं कसं ओपन करायचं काय, त्यानंतर चॅनल ओपन केलं आणि प्रत्येकाच्या फोनमध्ये यूट्यूब असतं, त्याच्यावरतीच आपण हे व्हिडिओज बघतो आणि आपलं जीमेल असतं, तर त्या जीमेलवरून आपण अगदी सोप्या पद्धतीने चॅनल ओपन करू शकतो. आणि मी एवढे चॅनल ओपन केलेत ना, एक साठ सत्तर सा चॅनल मी ओपन करून डिलीट केलेत आणि काही कॉपीराईटमुळे डिलीट झाले, काही मी स्वतः केले, त्यानंतर काही काही वेगळ्या पद्धतीने डिलीट झाले, कोणी कॉपीराईट टाकलं त्याच्यामुळे. कारण जेव्हा आपण नवीन असतो ना आणि आपल्याला सांगणारं कोणी नसतं ना, त्यावेळेस असंच होतं. आणि मी चुकांमधून शिकत गेले. मी कधी कुणाला विचारलं नाही की कसं करायचं काय करायचं. आपल्याकडे वेळ तर होता आणि मी अशी जुगाडू आहे ना, मी याचं त्याला टाकेन त्याचं त्याला टाकेन असं काहीतरी चालू असायचं पहिलं. पण खरंच म्हणजे असं केल्याने ना तुम्ही दुसऱ्यांचं ऐकून जेवढं शिकत नाही ना, तेवढं तुमच्या प्रयत्नांमधून तुमच्या चुकांमधून तुम्ही शिकत असता आणि हीच खरी गोष्ट असते. आता चॅनल तर ओपन केलं होतं साठ सत्तर, आता डिलीट वगैरे तर करून झालं होतं. फोन तसा माझ्याकडं खूप हायफायचा फोन नव्हता आणि कॅमेरा क्वालिटी मापामापात असायची, एवढी चांगली नव्हती. आणि कसं होतं, जेव्हा आपली ब्लर क्वालिटी असते किंवा फोन कॅमेराची क्वालिटी चांगली नसते ना, तर त्यावेळेस काय होतं, अपलोडिंगला एवढं एम बी लागतं आणि आपल्याला दीडच जी बी येतं.
आणि ते पाचशे सहाशे सातशे कधी कधी जायचं एडिटिंगमध्ये, मग काहीच नेट राहत नसायचं. तर असं व्हायचं कधी कधी. मग त्याच्यामुळं ना कधी कधी आहोंच्या फोनला क्लॅरिटी छान होती तेव्हा, तर मी त्यांच्या फोनमध्ये काही काही व्हिडिओ शूट करायचे, त्यानंतर इकडं घेऊन ते अपलोड करायचे, असे पण जुगाड केलेत. त्यानंतर म्हणजे असे वेगळे पण काही व्हिडिओ टाकले, असं बरंच चालू होतं. त्यानंतर एक चॅनल ओपन केलं, गावाकडची कल्याणी म्हणून. सगळं आता समजायला लागलं होतं, सगळं सेटिंग वगैरे सगळं कळत होतं. तेव्हा ते चॅनल ओपन केलं, चालू केलं. कॅमेरा क्वालिटी चांगली नव्हती पण तरी पण चालू केलं. आणि एक चार हजार तास आणि एक हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण व्हावे लागतात किंवा शॉर्टमध्ये आपले टेन मिलियन कंप्लीट व्हावे लागतात. पण शॉर्टमध्ये टेन मिलियन म्हणजे नशिबाचा भाग आहे तो की टेन मिलियन व्ह्यूज येतील. पण त्यापेक्षा ना सोपं काय पडतं की तुम्ही लाँग व्हिडिओ टाका आणि चार हजार तास वॉच टाईम कंप्लीट करा. हे खरंच सोपं आहे, चार हजार तास कंप्लीट करणं. एखादा जरी व्हिडिओ व्हायरल गेला ना, एखाद्या जरी व्हिडिओला पन्नास हजार साठ सत्तर हजार व्ह्यूज आले ना, तरीसुद्धा तुमचा चार हजार तास वॉच टाईम कंप्लीट होऊ शकतो. तसं बघायला गेलं ना तर एक हजार सबस्क्रायबर खूप कमी वेळेत आपले कंप्लीट होतात, पण वॉच टाईम व्हायलाच जरा वेळ लागतो. कुणाला दोन महिने लागतात, कुणाला चार महिने, कुणाचं एक वर्षसुद्धा जातं. तसं माझं ज्या चॅनलचं माझं पेमेंट आलं आहे ना, तर ते चॅनल ना मी एक दोन वर्षापूर्वी ओपन केलं होतं. त्यानंतर ओपन केलं आणि एका महिन्यानंतर माझे चुलते वारले, तर मी असं ठरवलं की मी टाकणार नाही म्हणून असं. त्यानंतर मी टाकलं नाही. त्यानंतर पुढं सहा महिन्यां सहा महिन्यामध्ये मी एवढे जास्त व्हिडिओ टाकले नाही. परत तिथून पुढे माझा चुलत भाऊ तो एक्सपायर झाला आणि म म्हणजे माझा तो जवळचा होता ना, तर त्यानंतर मला पण मूड नव्हता की टाकायचा. त्यानंतर मी पाच सहा महिने ब्रेक घेतला. त्यानंतर परत एक चालू केलं आणि त्यानंतर जे चालू केलं ना तर ते मी चालवत राहिले. त्यानंतर परत चॅनलला म्हणजे वॉच टाईमच व्हायना, परत मी ब्रेक घेतला, परत टाकलंच नाही. आता पाठीमागच्या चार महिन्यापासून मी चांगलं म्हणजे काम केलं त्या चॅनलवरती. त्यानंतर चॅनल मॉनिटाईज झालं, मॅसेज आला मला यूट्यूबकडून. तर त्यानंतर जे टू स्टेप व्हेरिफिकेशन असतं ते कंप्लीट केलं. त्यानंतर जे आपण पिनसाठी अप्लाय करतो, ॲडसन पिनसाठी, ते अप्लाय केलं. आणि जेव्हा आपण ॲडसन पिन अप्लाय करतो तर करेक्ट म्हणजे ॲड्रेस वगैरे टाकायचा. तर माझं आधार कार्ड गावाकडचं आहे ना, तर आधार कार्डचा ॲड्रेस टाकायचा आणि करेक्ट तिथं येऊन जातं. तिकडं मी टाकलं होतं तिकडचा ॲड्रेस, तर तिकडं गावाला येऊन ते आलं होतं पंधरा दिवसामध्ये. आणि दिवाळीच्या वेळेस मला जायला लेट झालं, तर तेव्हा ते येऊन गेलं. तर त्याचं पण असं असतं की ॲडसन पिन तेव्हाच येतं, आपण फॉर्म वगैरे तर फिल करतो, पण दहा जे डॉलर असतात, दहा डॉलर कंप्लीट व्हावे लागतात. आणि पहिलं दहा डॉलरला मला एवढे दिवस गेले ना, म्हणजे एक महिना पूर्ण गेला दहा डॉलरसाठी. काही एवढी आयडिया नसते की कसं होतं काय होतं. आणि मग ते गेले दहा दहा डॉलरसाठी एक महिना गेला आणि त्यानंतर एवढे पटपट व्हायला लागले ना की पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे शंभर डॉलर कंप्लीट झाले आणि कंप्लीट झाले का तर शंभर डॉलर कंप्लीट होऊन गेले. तर असं असतं यूट्यूबचं पॉलिशी असते यूट्यूबची की तुम्ही किती डॉलर आले किंवा काय आलं हे सांगू शकत नाही, हे पॉलिसीच्या अगेन्स्ट आहे. तर त्यामुळे मी सुद्धा तुम्हाला काहीतरी हिंट देईन आणि असंच सांगेल. तर शंभर डॉलर झाले आणि शंभर डॉलरच्या पुढं गेलं आणि त्यानंतर दुसरा मंथ लागला लगेच. तर आता पेमेंट तर म्हणजे कमीच येणार आहे, कारण शंभर डॉलर कंप्लीट झाले आणि लगेच असं. तर हिंट देईल मी आणि असं एक्झॅक्ट नाही सांगू शकत मी तुम्हाला की किती आलं आहे ते. तर कसं असतं, हा प्रवास खूप जास्त असा इझी पण नसतो, करणाऱ्यांसाठी खरंच असू शकतो, पण माझ्यासाठी नव्हता. माझे परिपूर्ण दोन वर्ष गेलेले आहेत आणि नक्की असं मला जिद्द होती की जी लोकं टोमणे मारतायत, जे सगळं करतायत ना, तर मला एक का होईना पेमेंट घ्यायचं होतं, मग अशी माझी इच्छा होती. कारण लोकं जेव्हा आपल्या बॅकग्राऊंडला कुणी नसतं किंवा इतर कुणी आपल्या जवळपासचं करत नसतं व्हिडिओज वगैरे, तर तेव्हा आपल्याला टोमणे येतात की काय करतीयेन काय असं, कारण ते त्यांच्या बघण्यात नसतं ना की कुणीतरी केलं आहे असं. आणि याच्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये की मला कधी माझ्या आहोंनी पण कधी मला म्हणलं नाही की तू हे करू नको, माझी मम्मी पण तुला आवडतंय तू कर असं तिचं असायचं. आणि हे माझे दोन सपोर्ट सिस्टीम आहेत त्या माझ्या. तर त्याच्यामुळं कधी असं नव्हतं की तू हे करू नको, तुला वाटतंय ते कर, असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं. मी डी फार्मसी करून घरी होते याचा लोकांना त्रास होता. त्यानंतर मी यूट्यूबला <laughs> व्हिडिओ टाकते याचा लोकांना त्रास होता. खरंच खूप अवघड असतं आणि घरी राहून काहीतरी करण्याची आपली सगळ्यांचीच इच्छा असते. आणि यूट्यूब खरंच छान आहे. तुमच्यामध्ये जर क्रिएटिव्हिटी असेल, तुम्हाला काहीतरी करण्याची इच्छा असेल ना, खरंच हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये किती प्रकारे अर्निंग करू शकता ना, यावर सुद्धा मी एक व्हिडिओ नक्कीच बनवेन. तर एवढ्या प्रकारे तुम्ही अर्निंग करू शकता. आणि सोशल मीडिया आहे ना, आज प्रत्येकाच्या यूट्यूबचं चॅनल आहे प्रत्येकाचं. आणि खरंच एक पंधरा वीस हजार रुपये जर आपल्याला महिन्याला मिळत असतील तर काय प्रॉब्लेम आहे ना, आपण सुद्धा चालू करू शकतो. सुरुवात अगदी शून्यातून करणं हेच खरं गरजेचं असतं. आज जरी मी व्हिडिओसाठी आयफोन घेतला आहे तरीसुद्धा माझी सुरुवात आहे ना, माझी सुरुवात या फोनमधून झालेली आहे. आणि हा लक्की आहे की मला म्हणजे आहो म्हणतात की आपण देऊ कोणाला तरी, पण माझी खरंच याच्यापासून माझी सुटका व्हायची गरज नाही. मला वाटतच नाही कधी की मी हा कोणाला देईन म्हणून. आणि खरंच लहानातून सुरुवात करणं हेच खरं गरजेचं असतं. आणि कसं चालू करायचं, काय करायचं यावरती एक व्हिडिओ मी नक्कीच बनवेन. आणि जे ज्या चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ बघताय, हा चॅनल लवकरच आपला मॉनिटाईज होणार आहे, एका महिन्यामध्ये होऊन जाईल ह्या डिसेंबर मंथमध्ये. आणि जो झाला आहे तो दुसरा चॅनल आहे गावाकडची कल्याणी, ज्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बघताय.
ज्याच्यावरती तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्याचं नाव कल्याणी सानप आहे आणि तुम्ही Kalyani Vikas sanap असं जरी सर्च केलं तरीसुद्धा येऊन जातं. तर हा म्हणजे या चॅनल लवकर मॉनिटाईज होईल आणि याची पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला दाखवेन. पण पहिला जो चॅनल होता त्याची प्रोसेस मी काही रेकॉर्ड वगैरे केलेली नाही. तर कसं टू टू स्टेप व्हेरिफिकेशन करायचं, कसं अप्लाय करायचं पिनसाठी काय, ते तुम्हाला लवकर कळेल, कारण एका महिन्यामध्ये आपला हा चॅनलसुद्धा मॉनिटाईज होईल. आणि नक्कीच तुम्ही सपोर्ट करा. आता सध्या चॅनलवरती दोन हजार व्हायला कमी आहेत थोडेसे सबस्क्रायबर्स, पण वॉच टाईम तीन हजार झालेला आहे आणि एक हजार तास वॉच टाईम बाकी, तर तो सुद्धा कंप्लीट होईल लवकरच. मग याची प्रोसेस तुम्हाला मी दाखवेनच. आणि कसं असतं, आपण जे करतो ना तर त्यात आपल्याला यश मिळलं ना तो आनंद छान असतो. मला या चॅनलचं काहीच वाटत नाही, मला त्या चॅनलची खूप इच्छा होती की मी काहीतरी करावं अशी, आणि ते झालं फायनली. आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे की किती आलं आहे सध्या. आत्ता काल मी सोनाराच्या दुकानामध्ये गेली होती की मला माझ्या पहिल्या पेमेंटमधून देवांशला काहीतरी घ्यायचं आहे आणि ते मी दाखवेनच या एक दोन दिवसामध्ये तुम्हाला मिनी ब्लॉग येईल. तर गेले होते. तर चांदीचा भाव सध्या काय आहे हे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे आणि सोन्याच्या भावा इतकं आपलं पेमेंट नाही आलेलं, पण चांदीच्या भावा इतकं आलेलं आहे. आता चांदीचा भाव काय सध्या चालू आहे तुम्हाला माहिती आहे. आता चांदी एक भार कुणी म्हणतं तर एक तोळा कुणी म्हणतं. आमच्या इकडं आम्ही भार बोलतो, तुमच्या इकडं तुम्ही, कारण आत काल मी सोनाराच्या दुकानात गेलते, मी भार म्हणत होते आणि समोर ज्या बायका होत्या त्या तोळा म्हणत होत्या. तर वेगवेगळे प्रत्येकाची सिस्टीम म्हणजे भाषा असते. तर एक भार तर तुम्ही त्याच्यामध्ये एक सहा भार चांदी घेऊ शकता आजच्या भावामध्ये. आणि आत्ता चांदीचे भावसुद्धा खूप जास्त वाढलेले आहेत, म्हणजे तुम्ही विचार करू शकता माझं पेमेंट किती आलं आहे असं तर मी तुम्हाला नाही सांगू शकत, पण तुम्ही काउंट करू शकता आणि एक आयडिया लावू शकता की किती पेमेंट आलं आहे म्हणून. आणि खूप खुश आहे मी तेवढ्यातच. आणि या महिन्याचं सुद्धा लवकरच येईन. आणि कसं असतं माहिती का, आपण पहिलं आपल्याला आयडिया नसते म्हणून कमी येतं, त्यानंतर थोडंसं वाढतं, त्यानंतर आपल्याला कळत जातं की कसं काय करायचं, त्यानंतर थोडं थोडं वाढत जातं. आता आपलं थोडं थोडं वाढत जाणार आहे हे नक्की. आणि यूट्यूबचं पेमेंट कधीच स्थिर नसतं. तुम्हाला शंभर डॉलर झाल्यानंतरच पेमेंट येतं, पण कधी एखाद्या महिन्यात तुमचे दोनशे डॉलर होऊ शकतात, एखाद्या महिन्यात कधी दीडशे होऊ शकतात. यूट्यूबचं पेमेंट खालीवरती होत राहतं, त्याच्यामुळे अर्निंग ही डिपेंड नसते. आणि सध्या अफिलिएटमधून पण चांगलं इन्कम होतं, त्यामुळे जर तुम्ही यूट्यूब सुरू नसेल केलेलं तर नक्कीच एक साईड इन्कम म्हणून, एक हे म्हणून तुम्ही नक्कीच चालू करू शकता. एक तुमची आवड म्हणून, जर तुम्हाला खरंच आवड असेल, तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर नक्कीच चालू करा तुम्हीसुद्धा. आणि जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, कारण मी तुम्हाला माहिती देऊ शकते, कारण मला माहिती आहे मी करू शकते ते. तर कसं चालू करायचं, काय सेटिंग असतात, पहिला व्हिडिओ कसा टाकायचा, कोणते हॅशटॅग, एस ई ओ कसं करायचं व्हिडिओला, तर ते सुद्धा मी तुम्हाला नक्की शेअर करेन. आता व्हिडिओ खूप मोठा होणार आहे आपला आणि छोटाच व्हिडिओ बनवायचा होता मला, खूप असं असं लेंथी नव्हतं करायचं की तुम्ही पण बोर होताल. आणि मी काय काय बोलले आता हे मला आठवत नाही आहे, पण तरी पण छान झालं असेल मला माहिती आहे. आणि आणखी काय विषय आहे का, तर तुम्हीच मला सुचवा की मी कशावरती व्हिडिओ बनवू. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा आणि जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा नक्कीच विचारा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. बाय.